May I come in, sir?
Coming.
Thank you.
काय, good afternoon.
Good afternoon, sir.
बसा. थोडक्यात परिचय करून द्या आपला, नाव न सांगता.
मी जळगाव जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील मन्यारखेडा या छोट्याशा गावाचा रहिवासी आहे. माझं दहावीचं शिक्षण हे काशीबाई उकाजी कोल्हे विद्यालय, जळगाव या ठिकाणून 2016 साली पूर्ण झालं व पुढील पदविकाचं शिक्षण हे शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय, जळगाव या ठिकाणून 2019 साली पूर्ण झालं व पुढील पदवीचं शिक्षण मी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ संलग्न श्रम साधना बॉम्बे ट्रस्ट या कॉलेजमधून 2022 साली पूर्ण केलं.
हम्म. बरं, कशात झाली आपली इंजिनिअरिंग?
माझं सर बॅचलर्स ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये झालं, स्थापत्य अभियांत्रिकी.
आता तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग झालेला आहात, राईट?
हो.
2022ला तुम्ही डिग्री कंप्लीट केलेली आहे.
हो सर.
मग जर तुम्ही 2022ला डिग्री कंप्लीट केली, आता 2025 चालू आहे, 3 वर्ष काय केलं तुम्ही?
सर, या काळामध्ये सर माझा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू होता.
हम्म.
त्यामध्ये सर मी पूर्वपरीक्षा पास झालो. मग नंतर पुढील 6-7 महिने मला मुख्य परीक्षेसाठी वेळ मिळाला.
हम्म. हम्म.
मग त्यामध्ये मी मुख्य परीक्षासुद्धा पास झालो. मग पुढील आता मग इंटरव्ह्यूसाठी तयारी करत होतो.
आणि किती, म्हणजे किती परीक्षा पास झाला? फर्स्ट अटेम्प्ट आहे तुमचा?
हा सर, माझ्या फर्स्ट अटेम्पमध्ये मी पूर्वपरीक्षासुद्धा पास झालो आणि मुख्यसुद्धा पास झालो.
हां, बरं. केव्हा आहे तुमचं आता मुलाखत?
आता सर 15 मार्च 2025 साली, 15 एप्रिल.
बरं, 15 एप्रिल का मार्चला?
हो, एप्रिल.
एप्रिलला ना? ठीक आहे. मला एक सांगा की सध्या नेशन बिल्टअपमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचं योगदान काय आहे? सिव्हिल इंजिनियर जे लोक आहेत त्यांचं राष्ट्रीय उभारणीमध्ये कशा प्रकारचं योगदान आहे ते मला स्पष्ट करा.
बरं. राष्ट्र उभारणीमध्ये सर एक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचं एक मोठं मोलाचं योगदान आहे. म्हणजे रस्ते, इमारती, पूल, सर्व प्रकारचे बांधकाम क्षेत्राशी निगडीत जे काही आहे ते सिव्हिल इंजिनिअरिंग करू शकतो. व इतर सिंचन व्यवस्थाचे कामसुद्धा असतात सर. मोठे बंधारे बांधायचं, डॅम बांधायचं, त्या क्षेत्रातसुद्धा औद्योगिकरणासाठी पाण्याची वापर आवश्यकता असते. मोठे डॅम बांधण्यामध्येही त्याचं मोलाचं योगदान असतं. व स्मार्ट सिटी नावाचा एक प्रकार आहे. मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून, मोठ्या जमिनी घेऊन त्या ठिकाणी एक इंडस्ट्रीयल पार्क उभा करून देणे, यामध्ये सुद्धा सिव्हिल इंजिनिअरिंगचं फार मोठं मोलाचं योगदान आहे असं मला वाटतं.
ओके. आता अमेरिकेने टेरिफ लावलंय आपल्याला 26-27% समथिंग.
हं.
त्या टेरिफचा त्या टॅक्सेसचा तुमच्या सिव्हिल क्षेत्रावर, सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रावर, बांधकाम व्यवसाय किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगवर काय परिणाम होईल किंवा झाला आहे, याबाबत आपलं मत विशद करा.
मी सविस्तर तर माहिती घेतली नाही सर, पण एक टॅरिफ कर नावाचा एक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेला आहे.
हं, हं,
म्हणजे त्याची मुख्य संकल्पना अशी, जो जसा कर आकारतो आपण त्याला त्याच पद्धतीचा कर आकारायचा, असं त्यामागचा हेतू आहे.
हं,
आणि सिव्हिल इंजिनिअरिंग फील्डमध्ये म्हणजे सर जे काही मटेरियल्स असतं, एक स्टील जर उत्पादन करण्यासाठी आपल्याला एक माइन्सची आवश्यकता असते. स्टील हे आयर्न ओर्समधून येत असतं. रॉ मटेरियल म्हणून रॉ मटेरियल्स मॅन्युफॅक्चरिंग करायची आणि मग सेल करायचं.
हं.
तर मग यामुळे प्राईस नक्कीच वाढतील त्या क्षेत्रामध्ये आणि याचा इम्पॅक्ट म्हणजे जी काही डेव्हलपमेंट आहे ती थोडी डिले होऊ शकते असं मला वाटतं.
बरं. कॉलेजच्या लास्ट इयरला असताना तुम्हाला काही प्रोजेक्ट असतात, राईट? तुमचा प्रोजेक्ट कोणता होता?
माझा sir retrofitting of old structures या नावाचा प्रोजेक्ट होता.
काय असतं त्यात?
म्हणजे सर ज्या काही जुन्या बिल्डिंग्स असतात, मग एक RCC structure ज्या बिल्डिंग्स असतात, तर जर जे बांधकाम केल्यानंतर त्यांचं आयुष्यमान हे 40 वर्ष 50 वर्षाचं असतं. पण कालांतराने 40 वर्ष झाल्यानंतर ती बिल्डिंगचं आयुष्यमान कमी होतं. पण अजून फर्दर तिला इन्क्रीज करण्यासाठी, म्हणजे अजून तिचं 10 वर्ष आयुष्यमान वाढवण्यासाठी आपण तिच्यामध्ये एक रेट्रोफिटिंग म्हणजेच एक्झिस्टिंग बिल्डिंगला अजून दुसऱ्या प्रकारे स्ट्रेंथ करण्याचं काम त्या प्रोजेक्टमध्ये होतं. जे एक इमारत आहे, धोकादायक इमारत आहे, तर मग रेट्रोफिटिंग म्हणजे काही जॅकेटिंग मेथड वगैरे, बेस आयसोलेशन अशा प्रकारच्या मेथड्स होत्या. त्यानुसार बिल्डिंगचं आयुष्यमान वाढवणे हा त्या प्रोजेक्ट मागचा हेतू होता.
सध्या नगर म्हणजे महानगरपालिका असेल, नगरपालिका असतील किंवा ग्रामपंचायत क्षेत्र असेल, त्या ठिकाणी तुम्ही 6 इंच सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत.
हो.
त्याच्यामध्ये असणारे दोष काय दिसत आहेत तुम्हाला?
दोष म्हणजे सर त्या रस्त्यांमध्ये दोष मुळात कोणता नसतो, जमिनीचा दोष असतो. त्यामुळे त्या रस्त्यांवरती क्रॅक्स फॉर्म होतात आणि क्रॅक्स येतात जनरली.
आता तुम्ही जळगाव म्हणजे जळगाव महानगरपालिका क्षेत्राकडनं येत आहे. स्क्रम्बलिंग होत नाही, माहिती आहे तुम्हाला?
हो.
ते काय म्हणतात तुमच्या भाषेमध्ये त्याला?
Patch holes.
पॅचवर म्हणजे तुम्ही ज्या वेळेला जमीन आहे तिला या पद्धतीने वर्क हे केले पाहिजे तिला, हां,
क्रॅपर करणं हो. ग्रेडिंग.
ग्रेडिंग म्हणतात, स्क्रम्बलिंग म्हणतात ना, ते करत नाही आणि डायरेक्ट सिमेंट टाकताय.
हो. हं, हं.
याच्यामुळे त्या रस्त्यांचं जीवनमान जास्त असेल का?
नाही, आयुष्यमान त्याचं कमी होऊन जातं.
आयुष्यमान कमी असेल.
हो.
असं असताना सुद्धा तशी टेंडर का निघतायत, त्यामागची कारणं काय?
सर मुख्य हेतू टेंडर निघण्यामागचा की रस्ता हा चौकटीच्या आत असायला पाहिजे. जे काही नियम दिलेले आहेत तर त्या चौकटीत तो रस्ता बसायला हवा. पण मला वाटतं जे सविस्तर टेंडर निघतात त्यामध्ये सर्व गोष्टींच्या काही उणिवा असतील किंवा जे योग्य माप असतील ते दिलेलं असतं. त्यामध्ये स्पेसिफाय केलेलं असतं, इतक्या इतक्या जाडीचा रोड आहे, अशा अशा पद्धतीचं प्रिलियम सर्वे करायचं, मग त्याचा मेन सर्वे करायचा, मग डिटेल सर्वे करायचा, असं त्या स्टेप्स असतातच. पण मग ठेकेदारांकडून त्या स्टेप फॉलो नाही होत. त्यामुळे इंजिनियरचा दोष त्यामध्ये काही नसतो सर. फक्त वेळोवेळी तिथं इन्स्पेक्शन करणे, क्वालिटी चेक करणे हे इंजिनियरचं काम आहे. आणि जर ते योग्य प्रकारे झालं तर रोड नक्कीच चांगल्या पद्धतीचा होऊ शकतो.
आता महानगरपालिकेचे जे रस्ते बनतायत ती PWD अंतर्गत आहे का महानगरपालिकाकडनं त्यांचं बिल अदा होणार आहे? काय असतं हे?
महानगरपालिकेचे रस्ते सर, त्यांची एक स्पेशल बॉडी असते सर. सिव्हिल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट असतं महानगरपालिकेमध्ये सुद्धा. जे शहरी भागाचे रस्ते असतात मुख्यतः ते महानगरपालिकेच्या अंडरमध्ये येतात आणि जे स्टेट हायवेज असतात किंवा मेजर डिस्ट्रिक्ट रोड असतात तर ते बांधकाम विभागाअंतर्गत येतात. प्रत्येक विभागाला डिपार्टमेंट्स असतात छोटे मोठे. जसं जिल्हा परिषदला सुद्धा एक बांधकाम विभाग आहे, महानगरपालिकेला सुद्धा बांधकाम विभाग आहे आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा एक स्पेशल बांधकाम विभाग आहे त्याच ठिकाणी.
मग तिघं तिघं वेगळ्या जिल्हा परिषदचे बांधकाम विभाग जे आहे, एक स्पेशल PWD एक वेगळं शासनाचा विभाग असतो, एक महानगरपालिकेचं बांधकाम विभाग आहे.
हं. हो. हो.
यांचं बांधकाम मंत्रीचं तिघही कंट्रोलमध्ये असतात का वेगवेगळे यांचे मंत्री महोदय आहे? जसं ग्रामविकास त्यांच्यावर कंट्रोल ठेवील का PWD minister त्यांच्यावर कंट्रोल ठेवील?
हं.
जिल्हा परिषदचं उदाहरण घेऊया.
मग नक्की माहीत नाही सर, पण गेस करून सांगू शकतो काळजीला.
सांगा सांगा, काय अडचण नाही.
म्हणजे जे मुख्य महाराष्ट्र शासनाचा विभाग आहे सर, जे केंद्रीय आपले जे राज्य कॅबिनेट मंत्री असतात तर त्यांच्या खालोखाल एक राज्यमंत्रीसुद्धा असतात.
हम्म,
तर मग त्यांच्या अंडरमध्ये ग्रामीण खात्याचा कारभार थोडा अधिक प्रमाणात दिला असू शकतो.
हम्म.
ते नक्की माहीत नाही सर मला.
ठीक आहे.
सॉरी.
तुमच्यातली वन क्वालिटी सांगा की जे सिव्हिल इंजिनियरमध्ये असायलाच पाहिजे, ती कोणती क्वालिटी तुमच्यामध्ये आहे? Which quality you have?
Strong determination towards goal ही एक क्वालिटी आहे सर. एक ऑबिडियंट आहे.
हम्म,
जे जे जिज्ञासू जे असतात ऑबिडियंट, म्हणजे जोपर्यंत ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत मी थांबत नाही.
हम्म, हम्म.
आणि या क्षेत्रामध्ये ती क्वालिटी फार आवश्यक असते. ती क्वालिटी माझ्यामध्ये आहे.
आता ध्येय पूर्ण होत नाही याला सकारात्मक घेताय का निगेटिव्ह वेने घेताय तुम्ही?
सकारात्मक दृष्टीनेच बघितलं जातं सर.
बर.
ध्येय पूर्ण करण्यासाठी जी प्रामाणिक प्रयत्न असतात ते तर मी नक्कीच करेल आणि तो जो प्रामाणिक प्रयत्न आहे तोच या क्षेत्रात लागू होतो असं
हम्म.
ठीक आहे, चालेल. आता मी तुम्हाला फीडबॅक देतो. बऱ्याच पूर्वीपेक्षा अपडेशन्स आपल्यामध्ये दिसत आहेत. एक तर सुरुवातीला सॅल्युटेशन्स हा प्रकार आपण केला आणि मला नमस्कार, पॅनलला नमस्कार करायला पाहिजे होता.
हो, हां.
गुड आफ्टरनून असेल नाही तर मग नमस्कार मॅडम असत्या तर मॅडमला आणि नंतर सरांना.
हं. गुड आफ्टरनून सर.
महिलांचा पहिला सन्मान करायचा आपली संस्कृती आहे त्यानुसार. आवाज सुरुवातीला घाबरलात आपण,
हां, मी घाबरलो.
तर त्याला थोडंसं कंट्रोल मिरर समोर करणं काळाची गरज आहे.
सॉरी.
तर आरशासमोर बसून थोडं 1-2 दिवस प्रॅक्टिस करायची.
हं. बरं.
तिसरं, नॉलेज लेवल खूप छान वाढली आपली, हे मला जाणवलं. मी कवयित्री बहिणाबाई वगैरे याच्यावर गेलो नाही.
गेलं.
बहिणाबाई ते खोप्यामध्ये खोपा, त्या कवयित्री वगैरे गाणं वगैरे ते काहीच घेतलं नाही मी सध्या, कारण ते झालेलं होतं आपलं, म्हणून मी त्याच्यावर भर दिला नाही.
हो. हं, हं. हां. हो.
सिव्हिल इंजिनिअरिंगचे आणि टेरिफचा जो विषय, जो करंट अपडेट काही गोष्टी असतात ते आपल्या व्यवसायाशी निगडीत आणि सिव्हिल इंजिनिअरिंगच्या रिलेटेड आपल्याला प्रश्न विचारले जातील पॅनलकडनं.
हं, हं. सिव्हिल.
मोस्टली ते विचारले आहेत टेक्निकल क्वेश्चनमध्ये.
बरं. हं.
प्रोजेक्टच्या संदर्भातही आपण छान बोलू शकतात, ते मला जाणवलं. आणि ज्या गोष्टी मी सांगितल्या कुठं कशा पद्धतीने का होतं, स्क्रम्बलिंग होत नाही, काही होत नाही, हे निगेटिव्ह पॉईंट जरी असले तरी सर ते काही भूमिका बऱ्याच वर्षापासून रस्ता झाला नसतात, काही अडचणी असतात, तर त्याच्यावर वेगवेगळं विश्लेषण आणि अपडेशन चालू असतं.
हं. हां. हं. हं, हं.
सध्या कसे प्रकार आहे ते मला माहिती नाही, परंतु कॉन्क्रिटीकरणाचा बऱ्याच कालांतरापर्यंत फायदा होऊ शकतो थोडा.
बरोबर. हं. फायदा होऊ शकतो.
ठीक आहे, काही गोष्टी असतील तर त्याच्यात अपडेशन AC सारखे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सारखे लोक किंवा शासन दरबारी लक्ष घालून काही गोष्टी सुधारणा होऊ शकतात.
बरोबर. येस. हं. होऊ शकतात. बरोबर.
अशा पद्धतीने उत्तर त्याला अपेक्षित होतं.
हां, हां.
नाही तर मी भ्रष्टाचाराचा मुद्दा तिथे घेतला असता, पण तो घेणं योग्य वाटलं नाही.
हो. थांब.
म्हटलं अजून कुठं ते अजून पंच करायचं आणि खाली उतरायचं, तर ते मी काही उतरवलं नाही हायवे.
हां.
एकंदरीत करंटचं थोडंसं न्यूजपेपर वगैरे वाचून जायचं.
हं. हं.
वक्फ बोर्डबद्दल विचारलं जाईल की ते आता वक्फ बोर्डची जी जमीन आहे त्याच्यावर काही कब्जा झाला त्याच्याविषयी आपल्याला विचारलं जाऊ शकतं.
हं. बरं.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं, हं.
तिसरं आपल्याला हे आहे की सध्याचं जी जास्तीत जास्त जो मार्ग आहे आपला, जो वादग्रस्त तुळजापूर भवानी जो शक्तिपीठ महामार्ग, त्याच्याविषयी आपलं मत विचारलं जाऊ शकतात.
हा शक्तिपीठ महामार्ग. बरोबर. हं.
जे करंटचे ज्वलन प्रश्न आहे किंवा आपला कोणता मार्ग आहे की ज्याच्यावर ॲक्सिडेंट जास्त होत आहेत, समृद्धी महामार्ग, त्याचे कारणं काय, त्याचे विशेष काय, त्याचं लाईफ कसं वाढू शकतं, ह्या सगळ्या गोष्टीवर रिलेटेड प्रश्न आपल्याला विचारतील की त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत, इन्ग्रेडियंट्सवर सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो.
हं. करंटचे प्रश्न. समृद्धी महामार्ग. हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हां. येऊ शकतात.
तर अशा अँगलने आपण इंटरव्ह्यूला जावं, घाबरायचं अजिबात नाही.
हं. हं.
म्हटलं आता इथं 15ला इंटरव्ह्यू म्हणून आपल्याला मला थोडं थांबावं लागलं आणि म्हटलं तयारी करून देऊ, तेवढं थोडं एक बुस्टिंग जर झालं तर ते तेवढं फायदा होईल.
हां. हं. हां. बरोबर. आता फायदा होऊ शकतो.
तर एकंदरीत बेसिक जळगाव जिल्हा,
हं.
काय काय आहे, काय काय नाही, गॅप कसा केला, फॅमिली बॅकग्राऊंड थोडंसं एखादं वाक्य त्याच्यात टाकायला पाहिजे होतं.
हं. हं.
आई वडील काय करतात ते, शेतकरी असेल तर शेतकरी सांगायला पाहिजे होतं, मजूर असेल तर मजूर सांगायला पाहिजे होतं, जे आहे ते.
अच्छा. हो. हं. बरोबर. थोडं बघितलं वाढवतो.
एकंदरीत टेन्शन घ्यायचं नाही. फक्त सिव्हिल इंजिनिअरचे थोडेफार त्याच्याविषयी जास्त प्रश्न विचारले मुलांना तर ते आपण थोडी ते तयारी ठेवायची.
हं. अच्छा. हो.
त्याचं पाहिलंच असेल.
हं. हां, मग सिव्हिलचे जास्त रिलेटेड विचारले होते.
हा, विचारलं तर मला सगळा तो रिपोर्ट येतच असतो ना मुलांचा, ते सांगतातच.
हं, हं. बरोबर.
तर थोडं त्याच्यावर फोकस जास्त करायचं.
जास्त का?
इतर अँगल असा फिरवू शकतो तर असा फिरवायचा, आला तर असा फिरवता, म्हणजे दोघं बाजूनी आपण सेफ झोनमध्ये असायला पाहिजे.
हं, हं. काही सर, बरोबर. पाहिजे.
हा माझा खरा उद्देश होता इंटरव्ह्यू घेण्याचा आणि मी तसं आपल्याला अपडेट केलेलं आहे.
हं. बरोबर.
त्याचा फायदाही आपण करून घ्याल अशी अपेक्षा आहे.
चालेल.
दर्जी फाउंडेशनकडनं बेस्ट ऑफ लक. ज्या छोट्या छोट्या गोष्टी, ड्रेस कोड चांगला, फायलिंग चांगलं, हे सगळं करून जायचं.
Thank you. हो.
टोकन घेतल्यावर घाबरायचं नाही, अर्धा तास अगोदर पोहोचायचं, नाही तर घाई होते, ट्रॉफिकमध्ये अटकतो, मग फ्रस्ट्रेशन येतं.
हं. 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 हां. बरोबर. हं.
डॉक्युमेंट नॉन क्रिमिनल असेल, आता SC असल्यामुळे तो काही प्रश्न नाही आपल्याला, पण बाकीचे डॉक्युमेंटेशन ओके, त्याच्या झेरॉक्स ओके, काय काय त्या गोष्टी सगळ्या पहिले पूर्ण करायच्या.
नाही. हं. पूर्ण करायचं.
छोट्याशा गोष्टीमुळे मनाला मनस्ताप नको व्हायला याची काळजी घ्यायची.
हं. हं. चालेल.
हेही महत्त्वाचे आहे सायकोलॉजी.
हो.
हा, नाही तर तिथं गेल्यावर या नसतं, मग घाबरायला लागतो.
हं. डायरेक्ट.
छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या, त्या काही फार मोठ्या नाही आहेत, पण त्यालाही काळजी घेऊन पुढे जावं असं मी सल्ला देईन.
हं.
आणि एकंदरीत प्रेझेंटेशन गुड. आज जसं बसलं तसंच ओके, आवाजही ओके होता थोडा.
हो. स्टार्टिंगला जर मी असा घाबरून जातो, म्हणजे जे काय आवाज असं.
घाबरण्याची गरज नाही, होतं तेव्हा क्या थोडं रिलॅक्स जायचं. काय झालं आपलं, आल्यानंतर स्मित हास्य करायला पाहिजे. सर मी आत येऊ का, इथून सुरुवात, मग स्मित हास्य, सर गुड आफ्टरनून किंवा सर नमस्कार आणि सर मी बसू का, मग तेव्हा रिलॅक्स झाला असतात ना आपण.
हं. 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 हां. बरोबर. हं. हां.
आपण डायरेक्ट आला तर उभं राहिला तर मग फ्रस्ट्रेशन येईल ना.
बरोबर. तो वेळ घेतला नाही.
याची काळजी घ्या, ही काळजी घ्यायची.
बरोबर.
ठीक आहे, एकंदरीत ओके, माझ्याकडनं रिपोर्ट ओके, फक्त नॉलेज पातळी तिथं बघा.
लक्षात ठेवलं. हं. ठीक आहे.
ठीक आहे.
नॉलेज.